अमर सूर्यवंशी, रवी मुळे, डॉक्टर संजय कुमार भोसले, नेहतराव बंधू, गंगेकर बंधू, संदीप मांडवे, सुधीर भाऊ भोसले, सुधीर अभंगराव, प्रथमेश पाटील, चंद्रशेखर कोंडुबैरी, दीपकदादा वाडदेकर, सागर पडवळ, मुन्ना कसबे साहेब, घोडके साहेब, सुवर्णाताई, पूनमताई, वृषालीताई, शुभांगीताई, साधनाताई, चारुशिला, पूर्वाताई, रेखाताई, पत्रकार मंडळी, संगीताताई कट्टे, तसेच सर्व पक्षाचे पदाधिकारी, आय काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सगळे पदाधिकारी आणि शिवसेनेचे सगळे पदाधिकारी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या भगिनी मंडळी आणि अध्यक्ष महोदय, आज आपल्या निदर्शनाला मी आणून देऊ इच्छितो. अध्यक्ष महोदय, आज आपल्या सभेचं वैशिष्ट्य असं आहे की आज आपल्या या सभेसाठी मुस्लिम महिला बहुसंख्येने या ठिकाणी हजर आहेत. या सगळ्यांचं पंढरपूरचा माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष म्हणून आपल्या सगळ्यांचं या पंढरपूरच्या पावन नगरीमध्ये मी आपलं स्वागत करतो. अध्यक्ष महोदय, मी आपला जास्त वेळ घेणार नाही, आपल्याला जास्त वेळ बोलायला द्याय द्याय द्यायला पाहिजे. आपण आपल्या पुढे मी पंढरपूरचे एक एक पाच सहा प्रश्नच मी आपल्या पुढे मांडणार आहेत. शहर पंढरपूरचे जे काही दोन तीन चार प्रश्न आहेत तेवढेच मी आपल्या पुढे मांडणार आणि दोन शब्दात माझं संपवणार आहे. आमच्या पंढरपूर नगरपालिकेचा जो दवाखाना आहे साहेब, आमचं पंढरपूर नगरपालिकेचं बजेट दोनशे सत्तर कोटी रुपयाचं आहे आणि एवढं असून सुद्धा आमचे पंढरपूर नगरपालिकेचा जो सरकारी दवाखाना आहे तो अनुकंपाच्या नावाखाली बंद आहे, तो चालू व्हायला पाहिजे. पंढरपूरमध्ये एम I D C फक्त करायचं नाटक केलंय. बावन्न चौपन्न एकरामध्ये कधीही एम I D C होत नाही, ती एम I D C पंढरपुरामध्ये व्हायला पाहिजे. पंढरपूर लोणंद रेल्वे मार्ग हा तसाच अपुरा राहिलाय, त्याप्रमाणे लोणंद ते पंढरपूर रेल्वे मार्ग व्हायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे आमच्या गोरगरीब महिलांच्या, आमच्या गोरगरीब जनतेची जी मुलं आहेत ती नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेमध्ये शिकायची. पंढरपूर प्राथमिक शाळा या शहरामध्ये पहिल्यांदा दहा ते बारा होत्या, आता फक्त त्यातल्या चार ते पाच चालू आहेत. या सगळ्या नगरपालिकेच्या प्राथमिक शाळेची यांनी वाट लावली आहे, तर त्या प्राथमिक शाळेला परत ऊर्जित अवस्था आपल्या आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर येईल एवढी मी पांडुरंगाकडनं अपेक्षा करतो. पंढरपुरातील साहेब घाट या शहरामध्ये आता ढोबळे सरांनी उल्लेख केला की नऊ घाट आहेत आणि दहावा घाट पडलेला नगरपालिकेचा आहे. साहेब, दुर्दैवानं सांगायचं वाटतं की फक्त मडे घाट तेवढा चांगला आहे आणि ज्या घाटावरून हजारो वारकरी जातात त्या सगळ्या घाटाची वाट लावली आहे, ते सगळे घाट व्हायला पाहिजेत. सरांनी उद्योग उद्योग सांगितलं की या शहरामध्ये चौपन्न उपनगर आहेत म्हणून, अगदी बरोबर आहे. या चौपन्न उपनगराची दयनीय अवस्था आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथं संरक्षणाचा प्रश्न आहे. पोलीस खात्याचं रात्री तिकडे गस्त नसते आणि विशेषतः माझ्या भगिनी मंडळीला रात्री अपरात्री या उपनगरामध्ये जायला भयानक त्रास वाटते आणि भीती वाटते आणि रिक्षेवाले सगळे अडवून पैसे घेतात. तर त्या उपनगरामध्ये ही व्यवस्था व्हावी. त्याचप्रमाणे साहेब, पंढरपुरामध्ये पंचवीस झोपडपट्ट्या आहेत. या शहराच्या एकंदर लोकसंख्येच्या एक तृतीयांश झोपडपट्ट्या आहेत. त्या झोपडपट्ट्यांची सुधारणा आपल्या काळामध्ये व्हायला पाहिजे. आणि साहेब, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे आमचा पाण्याचा. या शहरामध्ये वारीच्या निमित्तानं दरवर्षी साधारणपणे पन्नास लाख लोक येत आहेत आणि पन्नास लाख लोकांना जे पाणी पिलं जातं त्याची पाणीपट्टी आम्ही ते भरतोय, त्याच्यामध्ये काहीतरी सवलत मिळावी हे आपल्या सगळ्याला विनंती करतो. आणि यानंतर या यानंतर या आपल्या भागाचे उमेदवार श्री अनिलजी सावंत यांना मी विनंती करतो की आपण त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार सन्माननीय अनिल दादा सावंत साहेब आपल्या समोर मत आपलं मनोगत व्यक्त करतील, आपल्या सर्वांसोबत संवाद साधतील.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दोनशे बावन्न पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची सार्वत्रिक निवडणूक होते. त्यानिमित्तानं आज आपल्या पंढरपूरमध्ये या सभेसाठी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब, माजी उपमुख्यमंत्री या जिल्ह्याचे आदरणीय नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब, माजी मंत्री लक्ष्मणरावजी ढोबळे सर, पक्ष निरीक्षक शेखर माने साहेब, रवी पाटील साहेब, आमचे ज्येष्ठ नेते वसंत नाना देशमुख साहेब, राहुल भैया शेठजी शाह, सुभाषदादा भोसले, आमचे मित्र अमर सूर्यवंशी, रवी मुळे, डॉक्टर संजय कुमार भोसले साहेब, नेत्राव बंधू गंगेकर साहेब असतील, संदीपदादा मांडवे, सुधीरभाऊ अभंगराव, सुधीरभाऊ भोसले, प्रथमेश पाटील, चंद्रशेखर कोंडभरी, दीपकदादा वाडदेकर, सागर पडघळ, आमचे मित्र मुन्ना भोसले, कसबे साहेब, घोडके साहेब, आमच्या महिला आघाडीच्या सर्व सुवर्णताई असतील, पूनमताई, वृषालीताई, शुभांगीताई, साधनाताई, चारुशीलताई, पूर्वाताई, तसेच रेखाताई, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना पक्ष, काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, माझे पत्रकार आणि माझे तरुण मित्र आणि सहकारी, वडीलधाऱ्या मित्रांनो, वडीलधाऱ्या बंधू आणि भगिनीनो, जर चुकून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर माफी असावी. माझे पत्रकार बंधू आणि सर्व माध्यमांचे प्रतिनिधी साहेब, आज तुम्ही माझ्यावर जो विश्वास दाखवलाय तो सार्थ करण्याची वेळ आली आहे साहेब. पंढरपूर विधानसभा मतदारसंघ हा गेल्या पन्नास वर्षापासून पवार साहेबांचा वारसा घेऊन चालणारा मतदारसंघ आहे साहेब. देवभूमी आणि संतभूमी असा हा मतदारसंघ आहे. ज्यावेळी पवार साहेबांनी भरभरून असं सगळ्यांना दिलं, त्याच लोकांनी साहेबांना दगा दिला, आघाडीत बिघाडी करण्याचा प्रयत्न केला. साहेब, असं असलं तरी जनता पूर्ण ताकदीने आदरणीय साहेबांच्या तुतारीच्या मागं उभी आहे. येणाऱ्या तेवीस तारखेला ही आपल्याला दिसून येईल. आपल्यासमोर असणारा भाजपचे विद्यमान आमदार मागच्या वेळेस खोकांच्या ताकदीवर कसेबसे निवडून आले होते साहेब. यावेळी जनतेने जी चूक केली नक्कीच दुरुस्त करण्याची वेळ आज आलेली आहे साहेब. आपल्या मतदारसंघामध्ये तीन हजार कोटीचा निधी आला, विकास केला, असं जे बोलबाला केलं जातं लोकांच्या समोर, जे आमच्या प्रत्येक गावामध्ये फ्लेक्सद्वारे सगळ्या लोकांना दाखवण्यात येतं, तो फक्त विकास साहेब कागदावरती दिसून येतोय. या मतदारसंघामध्ये फिरत असताना प्रत्येक गावचे लोक आम्हाला त्या त्यावेळेस बोलतात की या मतदारसंघामध्ये काय झालं. जिल्हा परिषदचे पण मतदार जे जिल्हा परिषद थ्रू काम झालेलं असेल ते सुद्धा काम त्या याद्यामध्ये आलेलं आहे साहेब. पंढरपूर आणि मंगळवेढा जाताना जो रस्ता केलाय त्याचं उत्तम उदाहरण आहे, जो निधी कसा झाला असेल तो. साहेब, या मतदारसंघामधलं पाणी प्रश्न हा प्रत्येक जी म्हणजे पाच पंचवार्षिकला गाजत आलेला आहे साहेब. आपला पंढरपूर थोडासा नदी काठ आहे, इथे पिण्याची पाण्याची सोय आहे. नदी असल्यामुळं, चंद्रभागा असल्यामुळं, विठ्ठलाची कृपा असल्यामुळं थोडंसं पाण्याचं इथं थोडंसं कमी आहे साहेब. मंगळवेढा शहरामध्ये पाण्याची अत्यंत बिकट अवस्था आहे. गेली पन्नास वर्ष फक्त पाण्यावरती निवडणुका लढवतात. विद्यमान आमदार, कैलासवासी आमदार साहेब, ह्या सगळ्यांनी पाण्यासाठी प्रयत्न केला पण कोणालाही यश आलं नाही. माझ्या तरुण मित्रांना आणि माझ्या बंधूंना सांगायचं आहे, जर आपल्या या मतदारसंघामधला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल ते फक्त आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, महाविकास आघाडीचे सरकार एवढंच करू शकतात. आपण त्याच त्याच भूलथापांना बळी न पडता येणाऱ्या वीस तारखेला काळजीपूर्वक मतदान केलं पाहिजे. आपल्यासमोर दोन्ही उमेदवार केवळ निवडणुकीपुरते या मतदारसंघामध्ये मला पाहायला मिळतात. काँग्रेसचे आमचे सहकारी एक आहेत, त्यांच्यावरती जास्त बोलण्यात काय मजा नाही, कारण ते कधी नॉट रिचेबलच असतात, कधी या मतदारसंघामध्ये दिसले नाहीत किंवा या मतदारसंघाचा विकास करण्यासाठी त्यांची काही पावलं चालू नाहीत. साहेब, या मतदारसंघामध्ये मी एक साखर कारखाना चालवतोय. गेले पंधरा वर्ष सातत्य ठेवून मी या मतदारसंघामध्ये शेतकरी केंद्रबिंदू मानून या मतदारसंघाचं काम केलंय. शेतकऱ्यांना हातभार लावण्याचं मी काम केलंय साहेब. कुठं ना कुठं त्याचा फायदा तरुण बेरोजगारांना झालाय. असाच यापुढे मतदारसंघामध्ये भैरवनाथाच्या माध्यमातून आणि आपण जो विश्वास दिलाय त्या माध्यमातून मी इतर गोष्टीचा सुद्धा काम करणार आहे. या मतदारसंघामध्ये काम करत असताना एखादं शैक्षणिक संकुल असावं, ज्या लोकांना, माझ्या मुलांना, माझ्या तरुण भगिनींना इथं शिक्षण घेता येईल. पुणे, मुंबई, सांगली, सातारा या मोठ्या शहरामध्ये न जाता याच भागामध्ये त्यांना शिक्षणाची सोय होईल, अशा पद्धतीचं एखादं शैक्षणिक संकुल असावं या लोकांची मागणी आहे. येत्या काळामध्ये ती मी सुरू करून पूर्ण करेन. साहेब, या मतदारसंघामध्ये अजून खूप जास्त एक मोठ्या प्रश्नाची उलकल व्हायला पाहिजे. सोलापूरच्या पाण्याच्या प्रश्नाची जी लाईन आहे, पिण्याच्या पाण्याची जी पाईपलाईन आहे, बंद पाईपलाईनद्वारे पाणी जाणार आहे. पंढरपूर तालुक्यातील नदीकाठच्या सर्व लोकांना मला एक प्रश्न विचारायचा आहे. ती जर लाईन आता अंतिम टप्प्यात आहे, पूर्ण होणारच आहे. ती जर पूर्ण झाली, भीमा नदीचं पाणी साहेब येणार नाही. नदीकाठला आता आमच्या पांडुरंगाच्या कृपेमुळे वारीसाठी पाणी येतं, सोलापूरला पिण्यासाठी पाणी सोडलं जातं. ते जर बंद झालं तर आमच्या लोकांचं पाणी बंद होणार आहे. या भागातलं ऊस उत्पादक शेतकरी कारखानदारी मोडीत निघणार आहे साहेब. या मतदारसंघामधला या मतदारसंघाचे विद्यमान आमदार यासाठी त्यांनी विधानसभेमध्ये प्रश्न विचारला का? या लोकांच्या पुढच्या पाण्याची काय सोय केली आहे? मंगळवेढा तालुका जसा पाण्यावाचून वंचित आहे, सोलापूरचं जे आता दिसणारं वैभव आहे, या सोलापूर जिल्ह्यातली कारखानदारी नदीकाठच्या लोकांच्या वरती अवलंबून असणारी कारखानदारी येत्या भविष्य काळामध्ये नष्ट होणार आहे साहेब. याविषयी विद्यमान आमदार साहेबांनी कुठलेही त्याचा पाठपुरवठा केला नाही, तो आपण करणार आहे मित्रांनो, याची आपण नोंद घ्यावी. पंढरपूरला कोट्यावधी रुपयाचा निधी येतो, त्याचा वापर नीट होत नाही. पंढरपूर हे शहर पातळीवरती आपल्या ओळखलं जायला पाहिजे होतं, त्याची ओळख धार्मिक पर्यटन स्थळ अशा पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपला या मतदारसंघामधून निवडून गेल्यानंतर शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. तसेच चंद्रभागा नदीचा जुना दगडी पूल ते विष्णुपद बंधारा हा बारा महिने जर पाणी भरून त्याचं नियोजन केलं तर माझ्या स्थानिक कोळी बांधवाच्या ओढ्या चालतील, त्याचा व्यवसाय करता येईल, त्याच्यावरती त्यांचं जे पोटपाणी येतं, जे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येणारे भाविक नदी काठला जातात त्यांच्यासाठी सुद्धा एक अशा पद्धतीचं काम झालं तर एक सहकार्य होईल साहेब. पंढरपुरात अनेक मूर्ती कलाकार आहेत, त्यांना स्वतंत्र जागा उपलब्ध करून देण्याची गरज आहे. वा वस्ती वाढतीये, गल्लीत त्यांचा लोकांना त्रास होतो, त्या हाताने मूर्तिकार आहेत, त्यांचं काम चालू असतं, तर या लोकांना एखादं व्यवस्थित प्लॅटफॉर्म जर दिला तर त्यांचंही हातभार लागण्याचं काम होईल, त्यांच्या कुटुंबाला हातभार लागण्याचं आपल्याकडनं काम होईल साहेब. पंढरपूर शहरातील अनेक प्रश्न असतील, मंगळवेढा शहरातील अजून भरपूर काही प्रश्न असतील, तर हे सोडवण्यासाठी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. या सरकारवरती प्रेम करून आपण येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाच्या समोरचं बटन दाबून मला एकदा संधी द्यावी, याच्यासाठी आपण साहेबांच्याकडे जी साहेबांनी विश्वास दिलाय ते स्वार्थ करण्यासाठी, येणारा विकास करण्यासाठी आदरणीय साहेबांच्याकडे बघून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जी उमेदवारी दिली आहे त्याचे सार्थ करण्यासाठी मला मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. आणि तुम्ही आपले विरोधक येतील, त्यांनी मतं मागतील, माझ्या हिशोबाने त्यांना तीन ते चार वेळा पाच वेळा तुम्ही संधी देऊन बघितली आहे. या मतदारसंघामधले आमचे नेते परिचारक मालक यांनी निवडणुकीला उभं राहणार अशी घोषणा केली, दोन महिने मतदारसंघामध्ये फिरून आले, पण ज्यांच्यामुळे निवडून आले त्याच आमदारांनी त्यांना गप्प बसण्यासाठी पक्षांतर्गत कारवाई करून ज्या पद्धतीचं काम केलं ते आपण सर्व जनतेसमोर आहे. त्यांच्या दोघांच्या वादा वादामध्ये बोलण्या एवढा मी मोठा माणूस नाही, मी छोटा कार्यकर्ता आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय ही जनता त्यांना येणाऱ्या वीस तारखेला चांगली दाखवून देईल, ह्याच्यात मला काही शंका नाही. मित्रांनो, आपण फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावरती, आदरणीय जयंत पाटील साहेबांच्यावरती, आदरणीय सुप्रिया सुळे असतील ताई त्यांच्यावरती आणि महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, त्यांच्याबरोबर असणारे इतर सर्व पक्ष, आम आदमी पक्ष असेल, सर्व गवई गटाचे सर्व घटक पक्षांच्यावरती विश्वास ठेवून हा नवीन कार्यकर्ता तुमच्यातला निवडून द्या. राहिला पंढरपूरमध्ये असल्यामुळं आपल्याला भेटण्यासाठी मला कुठं जाण्याची गरज नाही. चोवीस तास आपल्यासाठी हा अनिल सावंत साहेबांसमोर पांडुरंगाच्या चरणी त्यांच्या नतमस्तक होऊन तुम्हाला एक वचन देतोय, कधीही कुठल्याही माणसावरती कसलंही तक्रार संकट आलं तर अनिल सावंत तुमच्या पाठीशी काय उभा राहील एवढं ग्वाही धरा. येणाऱ्या भविष्य काळामध्ये तुम्हाला कोणी काही सांगेल, आदरणीय साहेबांची उमेदवारी आणि आणि जयंत पाटील साहेबांनी डोक्यावर हात ठेवल्यानंतर पुढच्या माणसाचा करेक्ट कार्यक्रम होत असतो, साहेब त्यांच्या भाषणात दाखवून देतील.
मित्रांनो, जास्त अधिक न काय बोलता आपण ज्यांची वाट बघतोय साहेबांना पण पुढे जायचं आहे, त्यांचं मार्गदर्शनाची आपण वाट बघतात. येणाऱ्या वीस तारखेला तुतारी वाजवणारा माणूस पाच नंबरचं बटन आपल्याला मिळालंय. त्या बटना पुढचं त्या बटनाचं त्या चिन्हावरचं बटन दाबून बहुमताने विजयी करा आणि कामाचा माणूस निवडा. प्रत्येक सालात आपण कामाचा गडी बदलतो, तसाच हा जुना झालेला चुकार गडी बदला, नवीन गाडी गडी कामाला ठेवा. हा नक्कीच तुमचं काम करेल एवढी ग्वाही देतो. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन परत एकदा विनंती देतो, इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
साहेबांना विनंती आहे, काही आपल्या पंढरपुरातले नगरसेवक आणि नेते मंडळी आपल्याकडे प्रवेश करणार आहेत, त्यांचा प्रवेश साहेबांनी घ्यावा, मी अशी त्यांना विनंती करतो.
यानंतर काही पक्षप्रवेश या ठिकाणी सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतील. सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी व परिचारक गटाचे नगरसेवक डी राज सर्वगोड, त्यासोबतच भाजपा युवा मोर्चाचे सचिन काळे, विठ्ठल साखर कारखान्याचे माजी संचालक दीपक अभिमन्यू सदाबसे यांचा पक्षप्रवेश सन्माननीय प्रदेश अध्यक्ष आदरणीय श्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतोय. जोरदार टाळ्या वाजवून आपण त्यांचं महाविकास आघाडीच्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष स्वागत करूया. यानंतर राहुल काळुखे, राहुल सांस्कृतिक तरुण मंडळ, रामेश्वर साळुंखे परीट समाजाचे शहराध्यक्ष, ओम कदम शहर उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गटातून ते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वामध्ये काम करू इच्छितात, त्यांचं आपण आपल्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करूया. जोरदार टाळ्या वाजवून तीनही पक्षप्रवेश करणाऱ्या नवीन सदस्यांचं आपण स्वागत करूया. यानंतर संभाजी ब्रिगेड तालुका अध्यक्ष दत्तात्रयजी ताड, माजी नगराध्यक्ष कैलासवासी संजय मामा घोडके यांचा संपूर्ण दयावान ग्रुप आपल्या महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब गटामध्ये दाखल होऊ इच्छितात, त्यांचं आम्ही स्वागत करतोय. त्यासोबतच समाजसेवक श्रीकांत पवार आणि त्यांचा संपूर्ण मित्र परिवार, पिंटू बाबा पवार मित्र परिवार, धनाजी पांढरे मित्र परिवार वाखरी, दत्तात्रय आसबे मित्र परिवार, अर्जुन पवार मित्र परिवार, श्रीकांत पवार मित्र परिवार, विशाल नेहतराव मित्र परिवार, सागर साळुंखे मित्र परिवार, कोळी गल्ली अस्तित्व प्रतिष्ठान यांचा देखील आज आपल्या परिवारामध्ये स्वागत करूया. संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष दत्तात्रयजी ताड, माजी नगराध्यक्ष कैलासवासी संजय मामा घोडके यांचा संपूर्ण दयावान ग्रुप. झाले.
धनाजी पांढरे मित्र परिवार, अर्जुन पवार आणि श्रीकांत परिवार मित्र परिवार, दत्तात्रय आसबे मित्र परिवार, श्रीकांत पवार, विशाल नेहतराव मित्र परिवार, सागर साळुंखे मित्र परिवार, कोळी गल्ली अस्तित्व प्रतिष्ठान, माजी नगरसेवक कुमार बंदपट्टे मित्र परिवार, आलम बागवान आणि अमित पाटेकर मित्र परिवार, या सर्वांचं आपण आपल्या परिवारामध्ये स्वागत करूया. पैलवान ग्रुप यांचं देखील सहर्ष स्वागत. अखिल भारतीय रिपब्लिकन पक्षाची हे जाहीरनामा आणि चिठ्ठी आपण खरं तर इथे पाठिंबा पत्र वाचून दाखवत आहोत. आपले भारतीय रिपब्लिकन पक्ष यांचा मंगळवेढा शहर कार्यकारिणीच्या वतीनं, तालुका शहर कार्यकारिणीच्या वतीनं तालुका अध्यक्ष माननीय रामभाऊ दोलतडे व मंगळवेढा महिला आघाडीची सर्व कार्यकारिणीच्या वतीनं सन्माननीय अनिलदादा सावंत साहेब यांना जाहीर पाठिंबा त्यांनी जाहीर केलेला आहे. त्यांचे देखील मनपूर्वक आभार आणि आमच्या परिवारामध्ये सहर्ष स्वागत. अस्तित्व प्रतिष्ठान पुंडलिक परचंडे यांचा देखील पक्षप्रवेश होतोय. सर्व मान्यवरांचा, व्यासपीठावर तरुण मंडळींचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या परिवारामध्ये हे सर्व तरुण मित्र मंडळ दाखल होत आहेत, त्यांचा आम्ही आमच्या परिवारामध्ये मनपूर्वक सहर्ष असं स्वागत करतो आहोत. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासासाठी, ना धर्मासाठी ना जातीसाठी, फक्त आणि फक्त विकासासाठी महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही. आणि म्हणूनच येत्या वीस नोव्हेंबर रोजी आपण सर्वांनी महाविकास आघाडीच्या अधिकृत उमेदवारास म्हणजेच सन्माननीय अनिलदादा सावंत साहेब यांच्या यांच्या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिक्याने विजयी करतोय. यानंतर सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा काजल भोरकडे या भगिनींच्या वतीनं तुळशी हार घालून त्यांचा यथोचित स्वागत आपण या दक्षिणेच्या काशीमध्ये म्हणजेच पंढरपूर नगरीमध्ये करतो आहोत. त्यांचा आम्ही सहर्ष असं स्वागत करतो आहोत. पक्षप्रवेश आणि सत्काराच्या नंतर सन्माननीय प्रमुख अतिथींचं भाषण होत आहे. सन्माननीय काजल भोरकडे ताई यांच्या वतीनं विठू माऊलीची समस्त जगाच्या पोशिंद्याची मूर्ती आणि पवित्र तुळशीची माळ देऊन आपण सन्माननीय जयंतरावजी पाटील साहेब यांचा यथोचित सन्मान करतो. एकदा जोरदार टाळ्या वाजवून आपल्या मतदारसंघामध्ये सन्माननीय.